बाजारातून शिराळा आणलं होतं ते वालात घालायला, त्याचे सालं काढली ना, त्या सालाचं भाजी चटणी करायची आहे मला. मग मी आता शिराळाचे धुवून घेतले हे सालं स्वच्छ आणि थोडी आता तेलात फ्राय करते. दोन मिनटं फ्राय करून घ्यायची जरा, नरम होतात ते. झाली आहे फ्राय करून, आता काढते जरा डिशमध्ये, थंड होऊ दे जरा. हां, तर हे बऱ्यापैकी थंड झालं आहे. त्यात हे कढीपत्ता, दोन मिरच्या तुकडे केले त्याचे, थोडी कोथिंबीर आणि थोडंसं ओलं खोबरं, चवीपुरता मीठ, थोडासा लिंबू पिळते, बस. आता हे सगळं मिक्सरला लावून घ्यायचं. हे सगळं तयार तयार मिश्रण सगळं आता मिक्सरला फिरून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं. हे मिक्सरला मस्त चटणी आता बारीक झालेलं आहे. आता मी हे वाटीत काढून ठेव घेते. शिराळ्याच्या सालाची चटणी तयार, रेडी टू सर्व. आज संकष्टी आहे. वावा शिराळा वालाची भाजी, वरण भात, मोदक गरमागरम आणि चपात्या आणि ही चटणी, त्याच्यासोबत चटणी खायची.